नमस्कार, तुम्हा सगळ्यांचं परत एकदा आपलं यूट्यूब चॅनल Farmingo Crop Care खूप स्वागत. द्राक्ष बागायतदार बंधूंनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण द्राक्ष बागेमधील द्राक्ष वेलीची जी पांढरी मूळ आहे, ही पांढरी मूळ कशा प्रकारे काम करते, तिची कार्यक्षमता कशी अबाधित आपल्याला ठेवायची आहे, तिचा उपयोग आपल्याला नेमका कसा होतो याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत कुठेही स्किप न करता पाहावा आणि आपल्या चॅनलला आपण सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. तर द्राक्ष बागायतदार मित्रांनो, ही पांढरी मूळ आपल्या द्राक्ष बागेतील अतिशय महत्त्वाचा असा घटक आहे, जेणेकरून आपण हिचं काम काय आहे ह्या पांढऱ्या मुळीचं, तर सुरुवातीला आपण जे NPK खतं देतो, जे मायक्रोन्युट्रिएंट्स खतं ड्रिपद्वारे देतो किंवा आपण भेसळ डोस टाकतो, शेणखत टाकतो, जे काही आपण जमिनीला आपण देतो ते शोषून घेऊन वरती वेलीला पुरवण्याचं काम जर कोण करत असेल तर ती पांढरी मूळ करत असते. आणि हीच पांढरी मूळ जर कुजलेली असेल किंवा त्याच्यावरती कुठली बुरशी वाढलेली असेल, फ्युजारियम वगैरे, तर ती आपल्याला खूप नुकसानकारक असणार आहे. कारण की आपण जे वेलीला देत आहोत ड्रिपद्वारे ते वरती पुरवलं जाणार नाही. त्यासाठी आपल्याला पांढरी मूळ निरोगी आणि कार्यक्षम कशा प्रकारे ठेवता येईल यासाठी काय उपाययोजना करायच्या आहेत. तर सुरुवातीला आपण ज्यावेळेस द्राक्षबागेची छाटणी करत असतो त्या पिरियडमध्ये चांगले बेड आपण तयार करून घेतले पाहिजेत आणि चर मारून त्या ठिकाणी शेणखत किंवा इतर कुजलेला पालापाचोळा आपल्याला त्या बेडमध्ये देऊन त्याचबरोबर सिंगल सुपर फॉस्फेट हा भेसळ डोस आपण त्या ठिकाणी देत असतो, तुम्ही ते दिलंच असेल, आणि माती आपण त्या ठिकाणी त्याच्यावरती झाकून टाकतो. आता हा भुसभुशीत ठेवण्यासाठीचा प्रकार झाला, परंतु आयडियली बेड कसा असावा, तर बेडची उंची ही साधारण 5 ते 7 इंच एवढ्यापर्यंत असावी आणि 1 ते 1.5 फूट एवढ्यापर्यंत त्याची रुंदी असावी. अशा प्रकारचा बेड असेल तर त्या ठिकाणी माती खेळती राहते, भुसभुशीत राहते. अशा प्रकारचा बेड असल्यास त्या ठिकाणी माती घट्ट स्वरूपाची राहणार नाही, चिटकून मातीचे कण एकमेकाला जास्त राहणार नाहीत. त्यासाठी त्या ठिकाणी हवा खेळती राहण्यासाठी हा बेड अशा स्वरूपाचा असणं आणि त्यामध्ये पालापाचोळा, शेणखत कुजलेलं चांगलं असणं गरजेचं आहे. आणि हवा खेळती राहून वापसा कंडिशन त्या ठिकाणी मेंटेन ठेवली जाते आणि म्हणून पांढरी मूळ आपली त्या ठिकाणी चांगल्या स्वरूपाने कार्यक्षम रीतीने काम करत असते. पांढऱ्या मुळीचं काम काय, तर स्पंज ज्या प्रकारे पाणी शोषून घेतो त्याच स्वरूपामध्ये आपली पांढरी मूळ हे जमिनीतून पाण्याद्वारे अन्नद्रव्यांचं, खतांचं शोषण करून ते वेलीला पुरवण्याचं काम ही पांढरी मूळ करत असते. पांढऱ्या मुळीचं आणखी एक महत्त्वाचं कार्य म्हणजे द्राक्ष वेलीला सायटोकायनिनची गरज असते आणि या सायटोकायनिनची निर्मिती करण्याचं महत्त्वाचं असं काम ही पांढरी मूळ सतत करत असते. म्हणून त्यासाठी आपल्याला पांढरी मूळ अधिक कार्यक्षम ठेवणं महत्त्वाचं आहे. आता या पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षमतेसाठी आपण कुठली औषधं किंवा खतं आपण ड्रिपद्वारे सुरुवातीच्या काळामध्ये किंवा मध्यंतरीच्या काळामध्ये देणं गरजेचं आहे. तर यामध्ये आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे फॉस्फरिक ॲसिड आपण सुरुवातीला देणं गरजेचं आहे. त्याच्यासोबतच आपण ह्युमिक ॲसिड 1-2 दिवस गॅप टाकून ह्युमिक ॲसिड हे आपण त्या ठिकाणी देणं गरजेचं आहे. त्याचबरोबर आपल्याला ट्रायकोडर्मा असेल, बॅसिलस असेल, सुडोमोनस असेल यासारखे जी बॅक्टेरिया आहेत त्या देखील ड्रीपद्वारे वारंवार आपण त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून पांढऱ्या मुळीवरती कुठल्याही प्रकारच्या बुरशीजन्य रोगाचा मारा त्या ठिकाणी होणार नाही. म्हणून ट्रायकोडर्मा व्हिरिडी यासारख्या बुरशी आपण जैविक बुरशी ह्या ड्रीपद्वारे साधारण एकरी 1 किलो या प्रमाणामध्ये सोडण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करावा, जेणेकरून त्याचाही उपयोग आपल्याला चांगला होतो. त्याचबरोबर आपण पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षमतेसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बेडवरती वापसा कंडिशन स्वरूपामध्ये सारखीच असणं गरजेचं आहे. जर त्या ठिकाणी आपण पाण्याचा ताण दिलात तर त्या ठिकाणी पांढरी मूळ कुजू शकते किंवा अतिरिक्त जर पाणी दिलं त्यावेळेस देखील ह्या पांढऱ्या मुळी कुजू शकतात. म्हणून एक आयडियली वापसा कंडिशन मेंटेन राहणं त्या ठिकाणी गरजेचं आहे. एवढ्या गोष्टी आपण ह्या पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षमतेसाठी करणं अतिशय महत्त्वाचं असतं. ही जर पांढरी मूळ आपली निरोगी कार्यक्षम असेल तर आपली वेल देखील सशक्त, वेलीवरची पानं अगदी सशक्त, शेंडा अगदी चांगल्या स्वरूपाचा चालू राहतो. त्या ठिकाणी शेंडा देखील आपला स्टॉप होणार नाही किंवा पांढरी मूळ काम करणं बंद करत असेल तर बुडाची अगोदरची पाने जी आहेत सुरुवातीची ती पिवळी पडून गळण्याची देखील त्या ठिकाणी शक्यता असते. यासाठी म्हणून आपण पांढऱ्या मुळीच्या अगदी तिच्याकडे खूप लक्ष देणं गरजेचं आहे. आपण पाहावं द्राक्षबागेमध्ये एखाद दोन ठिकाणी खंदून आपण त्या ठिकाणी पांढरी मूळ आपली पांढरी मूळ कार्यक्षम आहे का नाही हे कसं पाहायचं, तर आपल्याला दिसते अगदी डोळ्याने देखील दिसते. बुंद्यापासून 1 ते 1.5 फुटापर्यंत म्हणजे 9 ते 1 फुटापर्यंत आपल्याला ती मूळ चांगल्या स्वरूपाची वाढलेली पांढऱ्या कलरची अतिशय दिसत असते. ते जर आपल्या डोळ्यास दिसलं तर आपण समजावं ती चांगली काम करत आहे. तर या गोष्टी आपण पांढऱ्या मुळीच्या हिशोबाने लक्षात ठेवून तिच्यावरती काम करणं खूप गरजेचं आहे. पांढऱ्या मुळीची कार्यक्षमता म्हणजेच आपलं जे द्राक्ष पीक आहे अतिशय व्यवस्थित आणि चांगलं निरोगी राहणार आहे हे आपण लक्षात ठेवावं. तर आपण या व्हिडिओमध्ये जे पांढऱ्या मुळीच्या कार्यक्षमतेसाठी माहिती सांगितलेली आहे ती कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा आणि येणारे प्रत्येक व्हिडिओ हे आपले पाहत चला. धन्यवाद.